घेतल्यानंतर. तर आता मी तुम्हाला सांगतो की बजेट ट्रिप कसं करायचं त्र्यंबकेश्वरला. म्हणजे त्र्यंबकेश्वरचं दर्शन जर तुम्हाला एका दिवसात करायचं आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये करायचं आहे तर कसं करायचं, तर ऐका. आणि गाईज, इकडे त्र्यंबकेश्वरला एकदम बजेटमध्ये कसं पोचायचं, बजेट ट्रिप जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ठाण्यावरून किंवा मुंबईवरून कसं यायचं आणि किती खर्च होतं काय आहे ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगेल, तर राहा कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. मी धीरज पाटील तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे सोमवार आणि मी आलेलो आहे आता त्र्यंबकेश्वरला, नाशिकला आहे मी. आणि अचानक आमचा प्लॅन ठरला, विशाल भाऊसोबत आहे मी आणि आम्ही असंच म्हणजे संध्याकाळी भेटलो होतो, तर भाऊ बोलतो का आपण जाऊया त्र्यंबकला आणि दर्शन घेऊया. आणि माझा पण मन होता, कारण लास्ट वर्षी पण जानेवारीमध्ये मी आलेलो आणि माझा व्लॉगिंगचा जो करिअर आहे मी इथूनच स्टार्टिंग केलेला, म्हणजे व्लॉगिंग मी इथूनच स्टार्टिंग केलेली. तर बोले एक वर्ष झाली तर आता भोलेबाबाचं पण दर्शन घ्यायचं होतं. तर मग आता पोचलो आम्ही, विचार नाही केला का डायरेक्ट पोचलो त्र्यंबकला. आणि पाठीमागं मंदिर आहे आणि जस्ट आत्ताच आम्ही येऊन पोचलेलो आहे त्र्यंबकला. तर आता जरा फ्रेश वगैरे होतो, नंतर मग तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो इथे कसं यायचं काय आहे सर्व. आणि कुंडामध्ये आपण आंघोळ वगैरे करूया, दाखवतो तुम्हाला मी, चालू राहा. बघू शकता सकाळचे वाजले आताशी 5 आणि आम्ही सकाळ सकाळीच पोहोचले. बघा समोरच मंदिर आहे, तुम्हाला जवळ जाऊन पण दाखवतो मी. आणि मंदिरात जायच्या आधी आपण पहिले कुंडावर जाऊया. गंगा गोदावरी कुंड आहे त्र्यंबकेश्वरला मंदिराच्या मागे. तर तुम्हाला त्या कुंडाचे जे काही महत्त्व आहे ते सर्व मी सांगतो तिकडे जाऊन. पहिले कुंडामध्ये आंघोळ करूया आपण. मी आंघोळ करतो कुंडामध्ये. कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर मग त्र्यंबकराजचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर मग आजूबाजूला जे काय ते सर्व फिरूया आणि तुम्हाला मी सर्व डिटेलमध्ये माहिती देईल. ह्याच्या आधी पण आपण त्र्यंबकेश्वरचा ब्लॉग बनवलेला आहे, तो पण ब्लॉग तुम्ही बघा आणि हा पण पूर्ण बघा ब्लॉग. मी सर्व तुम्हाला माहिती देतो कसं यायचं काय यायचं आणि म्हणजे एकदम स्वस्तामध्ये कशी ट्रिप होईल आणि वन डे रिटर्न कशी का तुमची पिकनिक होईल. म्हणजे पिकनिक म्हणजे दर्शन करून तुम्ही जाशाल, कसं जाशाल आपल्या मुंबईपासून किंवा ठाण्यापासून ते तुम्हाला मी सांगेल. तर हा कंटिन्यू बघा ब्लॉग आपला. जाऊया आपण आता गंगा गोदावरी कुंडावरती जाऊन मस्त स्नान करूया सकाळ सकाळचं. त्याच्यानंतर आपल्या त्र्यंबकराजचं दर्शन घेऊया. आणि मंदिराच्या आता एकदम जवळ आलो आहे मी, तर तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा मंदिर. आणि जरासं आता उजेड होऊ दे, उजाडू दे, मग अजून एकदम प्रॉपर दिसेल मंदिर एकदम मस्त. चला गाईज, आता आम्ही आलेलो आहे गंगा गोदावरी मंदिराच्या इथे.
जो कुंभ लागतो, सिंहस्थ कुंभ बोलतात. तर कुंभ तुम्हाला पण माहिती आहे, प्रयागराजला भरतो, हरिद्वारला भरतो, नाशिकला भरतो आणि आपल्या इकडे. तर मग कुंभमेळा भरतो इथून, जो सिंहस्थ कुंभमेळा असतो तो इथूनच भरतो. तर हाच तो गंगा गोदावरी मंदिर आणि इथेच कुंड आहे. त्या कुंडामध्ये आपण सकाळ सकाळी मस्त अमृत स्नान करूया. अमृत स्नान करून आपल्या त्र्यंबकराजचं दर्शन घेऊया. आणि बघा हा इथे कुंड आहे पुढे. तर आता जातो, स्नान करतो मस्त सकाळ सकाळी अभंग स्नान. त्याच्यानंतर आपल्या त्र्यंबकराजच्या दर्शनाला जाऊया. चला. हा जो आहे तो पवित्र कुशावर्त कुंड आहे. आणि गंगा नदी, आपली जी गंगा गोदावरी नदी जी आहे ती ब्रह्मगिरी पर्वतावरून जिथून वरती मंदिर आहे गंगा नदीचं उगमस्थान, तिकडून जी विलुप्त होते ती डायरेक्ट या कुंडामध्ये येऊन मिळते. आणि कुंडानंतर डायरेक्ट आपला जो त्र्यंबकचा जो ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगमध्ये येऊन मिळते. आणि सर्व काय कव्हर नाही करत, कारण इकडे कसं सकाळ सकाळी सर्व भाविक आंघोळ करतात, म्हणून जेवढं तुम्हाला होईल तेवढं दाखवतोय. आणि आता आम्ही पण चाललो आहे स्नान करण्यासाठी, अमृत स्नान करण्यासाठी सकाळ सकाळी. आणि प्रयागराजला जो कुंभमेळा चालू आहे तिकडे तर जायचा चान्स काय भेटला नाही, तरी पण मी करतोय ट्राय जाण्यासाठी. तर तोपर्यंत आपण या कुंडामध्ये पण आंघोळ करू, सेमच महत्त्व आहे. इकडे पण कुंभमेळा भरतो, सिंहस्थ कुंभमेळा जो असतो तो या ठिकाणी भरतो. या ठिकाणी पण सर्व नागा साधू जे असतात आणि आपले जे साधू संत असतात ते कुंभमेळ्याच्या वेळी येऊन जमतात. आणि आता चला जाऊन इथे आंघोळ करतो मी पण. तर काय आता मी चाललोय अभंग स्नान करण्यासाठी सकाळ सकाळी आपला जो कुंड आहे त्याच्यामध्ये. तर आता महादेवाचं नाव घेऊन स्नान करतो, सूर्यदेवाला आपण जल अर्पण करूया, त्याच्यानंतर जाऊया दर्शनाला. तर या. तर काय आता रेडी झालेलो आहे, मस्त अभंग स्नान केलं सकाळी सकाळी आणि आता झालो आहे रेडी. आणि आता चाललो आहे आम्ही देवळामध्ये. आणि तुम्हाला कुंडावरती जास्त काय दाखवलं नाही, कारण तिथे भरपूर गर्दी झालेली आहे आणि सर्व तिकडे आंघोळ वगैरे करतात, स्नान करतात, त्यामुळे प्रत्येकाची प्रायव्हसी राहू दे आहे तशीच. तर मग आता आम्ही चाललेलो आहे देवळामध्ये. आता आपल्या त्र्यंबक राजांचं दर्शन घेऊया, त्यांचा आशीर्वाद घेऊ, त्याच्यानंतर मग आजूबाजूचं जे काय तुम्हाला दाखवेल, एक्सप्लोअर करूया. तर जाऊया आपण आणि आता दर्शन घेऊया आपल्या त्र्यंबक राजांचं. चला.
तर आता तुम्हाला दाखवतो गर्दी आहे का नाही, बघूया आपण. लास्ट टाइम आलो तेव्हा तर भरपूर गर्दी होती, तेव्हा आम्हाला 6 तास लागले होते दर्शनाला. काय हां, आणि आज चला दाखवतो तुम्हाला आता बघून.
आणि आज तर वार सोमवार आहे, आज पण गर्दी प्रचंड असू शकते.
आणि मंदिरात तर कॅमेरा अलाउड नाहीच आहे, जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल. आणि दर्शन घेतल्यानंतर मग तुम्हाला आजूबाजूचं जो मार्केट आहे ते सर्व दाखवेल आणि इथे आजूबाजूला जे बघायला काय काय आहे ते सर्व मी तुम्हाला सांगेल. तर आता चला दर्शन घेऊया आपल्या त्र्यंबक राजांचं, भोलेनाथांचं, आपल्या महादेवांचं. चला, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल, हर हर महादेव.
आणि बघा समोरच मंदिर आहे. एक मिनटं तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा, जवळून दाखवतो आता क्लिअर एकदम. चला, आणि आता जो आलाय तो मंदिराचा उत्तर दरवाजा आहे. हे बघा, हा इथून दर्शन घेऊन बाहेर निघतात. आणि बघा हा इकडे मंदिर आहे. तर आता जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया आपल्या भोलेनाथांचं, त्र्यंबक राजांचं. चला काय, आता आलेलो आहे दर्शनाच्या लाईनीमध्ये. बेलपत्र वगैरे घेतलेलं आहे आणि कमलाचा फूल वगैरे पण घेतला आहे, म्हणजे जे काय प्रसाद वगैरे चढवतात ते घेतलेलं आहे. आणि बघा असं ही लाईन आहे दर्शनाची आणि थोडीशी गर्दी आहे. सकाळी सकाळी 6 वाजता आलेलो आहे आम्ही, तरी पण थोडीफार गर्दी आहे. आता तरी पण आम्हाला 1-1.5 तास लागेल दर्शनासाठी. तर मग आता तुम्हाला दाखवतो मी पुढे, राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आपण आता त्र्यंबक राजांचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर मग बाहेरचं जे काय ते एक्सप्लोअर करूया. चला काय, इथं बघा लाईनीमध्ये आहे. आणि बघा मंदिरात कॅमेरा अलाउड नाहीत ना, त्यासाठी बघा असे इथे स्क्रीन लावलेले आहेत आणि स्क्रीनवरती लाईव्ह आतमधल्या सर्व गाभाऱ्यातलं चालू असतं 24 तास. आणि आता थोड्याच वेळात होईल दर्शन, तुम्हाला दाखवेल मी पुढे जाऊन. आणि सकाळ सकाळचं दर्शन एकदम खूप म्हणजे खूप स्वतःहून बुलावा आला आपल्याला, काहीच मन नव्हतं, अचानक प्लॅन झाला आणि पोचलो डायरेक्ट मी बाबाला भेटायला.
तर गाईज, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आता आणि खूप म्हणजे खूप भारी दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आता जो मंदिराच्या आसपासचा जो भाग आहे तिकडे बसलेलो आहे मी. आणि तुम्हाला मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगतो. मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितले, पण या ब्लॉगमध्ये पण सांगतो. हे जे मंदिर आहे ते 12 ज्योतिर्लिंगपैकी एक मंदिर आहे. आणि जे बालाजी बाजीराव आहेत त्यांनी या इथे म्हणजे जो जुना मंदिर होता त्याच्या जागेवर हा नवीन मंदिर बांधला पेशव्यांच्या काळामध्ये. आणि त्र्यंबकेश्वर मंदिर हा नाशिक स्टेशनपासून 30-35 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. आणि इथे येण्यासाठी आपल्याला बसचे म्हणजे ऑप्शन आहे, त्याच्यानंतर टॅक्सीचं ऑप्शन आहे. आणि हा जो मंदिरातला शिवलिंग आहे तो एकमेव असा शिवलिंग आहे 12 ज्योतिर्लिंगपैकी की त्याच्यामध्ये त्रिमूर्तीलिंग आहे. त्याच्यामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश तिघांचाही वास आहे. त्यामुळे हा जो शिवलिंग आहे तो सर्वात अनोखा आहे. आणि आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आणि आजूबाजूला पण फिरायला भरपूर जागा आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आता तुम्हाला मी बाहेरची बाजारपेठ दाखवतो जिथे आपण खरेदी वगैरे करू शकतो ते. आणि चला आता जाऊया मंदिराच्या आपण जो परिसर आहे तिथून बाहेर जाऊया, बाजारपेठ तुम्हाला दाखवतो मी. त्याच्यानंतर जे पुढे पण आहे ते सांगतो ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मंदिराचा जो मेन उत्तर दरवाजा आहे तिकडून तुम्ही बाहेर आल्यावर असं मार्केट लागतो. मार्केटमध्ये आपण बघा प्रसाद वगैरे घेऊ शकतो. लहान मुलांना काय खेळणी वगैरे घ्यायची तर घेऊ शकतात. कोणाला काय रुद्राक्ष वगैरे घ्यायचे तर रुद्राक्षाचे पण असे ऑथराईज शॉप आहे तिकडे. त्याच्यानंतर फुलं वगैरे म्हणजे जे मंदिरात ओटी वगैरे भरण्यासाठी, ओटी बोलते मंदिरात म्हणजे भगवान महादेवाला फुलं वगैरे चढवण्यासाठी असे फुलं वगैरे भेटतात इथून. त्याच्यानंतर असे लहान मुलांना किंवा तुम्हाला कुर्ते वगैरे पाहिजे तर असे कुर्ते पण भेटतात इथे. 100-100 रुपयाला कुर्ते असतात ते. कुर्ते, शॉल, गमचे बिमचे सगळे भेटतात. असे दुकान आहेत आणि पूर्ण अशी मोठी बाजारपेठ आहे. अशी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथून पूर्ण ही बाजारपेठ आहे मंदिराच्या बाहेरच. आणि सर्व भेटतं इथे शॉपिंगचं सर्व, नाश्ताचं आहे, जेवण आहे, शंख वगैरे घ्यायचे तुम्हाला शंख भेटतात हे बघा. जेवायला हॉटेल वगैरे आहेत, नाश्ता करायचे तर नाश्त्याची सोय आहे. A to Z प्रसाद पण तुम्हाला बोललो ना, प्रसाद पण भेटते. आणि इकडचा ना मलाईवाला दूध जाम फेमस आहे, जो हल्दीवाला दूध असतो हल्दी मलाईचा, तर तो पण तुम्हाला दाखवतो. लास्ट टाइम पण ट्राय केलेला, आता मी जाऊन ट्राय करतो. तर बघा काही तुम्हाला बोललो होतो मी का मंदिराच्या इथे जी बाजारपेठ आहे आणि बघा इथे असे गिफ्ट वगैरे घेण्यासाठी भेटतात तुम्हाला, प्रसाद वगैरे पण घेण्यासाठी आहे. लास्ट टाइम तुम्हाला माहिती असेल, ब्लॉग तुम्ही बघत असाल तर मम्मीला सॉरी दीदीसाठी मी इथून पर्स वगैरे घेतलेला, गिफ्ट घेतलेला तिला. आणि असे जेवायला बघा इथे असेच हॉटेल वगैरे आहेत आणि तुम्हाला राहायसाठी पण सोय आहे इथे. जे काय आहे ते रेट तुम्ही जाऊन तिथे विचारू शकता जर तुम्ही स्टेला येता तर. आता आम्ही चाललो आहे, फिरतोय असंच पुढं, दर्शन वगैरे तर आमचं झालेलं आहे. बघू आता काय राहिले काय नाही, तुम्हाला दाखवतो मी पुढे.
आणि गाईज मंदिराच्या इथून मागं आल्यावरती बघा अशी बाजारपेठ आहे, इकडची लोकल बाजारपेठ आहे. इकडे एकदम ताजे ताजे फळं असतात नाशिकचे. सगळं नाशिकला म्हणजे भरपूर फळं आणि भाज्या वगैरे विकतात ना. हे बघा असं हे फळं भाज्या बिज्या सगळं एकदम फ्रेश आहे तिथे. ही अशी या गावाची बाजारपेठ आहे. फुलं फळं बाजार आणि भाज्या बिज्या सगळं भेटतंय. तर जर तुम्हाला इथं आलेत आणि ताजी ताजी भाजी पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता त्र्यंबकेश्वरच्या मार्केटमधून. आणि हे बघा मंदिरात तुम्हाला जर हार वगैरे बनवून घेऊन जायचं आहे, गाड्यांना वगैरे हार घेऊन जायचं आहे तर इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि बघा ही अशी छोटीशीच बाजारपेठ आहे पण सगळा ताजे ताज्याच भाज्या बघा, एकदम ताजी भाजी भेटते इथे आणि स्वस्त पण भेटते. दर्शन झाल्यावरती बघा पहिला आमचा येऊन आहे, नाश्ता करायला आलोय सकाळचा. आता भजीपाव खाऊन घेतो, त्याच्यानंतर जरासा फिरतो, मग जेवण बिवण करून आम्ही इथून निघतो. तर आता चला नाश्ता करू, मग बाकीचं काय आहे ते तुम्हाला मी सांगतो माहिती जी काय सांगायची आहे बाकीची. चला तर गाईज आमचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्हाला बोललो आम्ही मार्केटमध्ये शॉपिंग वगैरे केली, प्रसाद वगैरे घेतला, त्याच्यानंतर नाश्ता केला. नाश्ता करून आम्ही आता आलेलो आहे जो ब्रह्मगिरी पर्वत आहे तिकडे. तर जो त्र्यंबकेश्वरचा मंदिर आहे, मेन मंदिर आहे आपला जो महादेवाचा, त्याच्या मागे तुम्हाला बोललो कुशावर्त कुंड आहे, सकाळी जिथे मी स्नान केलेलं. आणि कुशावर्त कुंडाच्या मागूनच रस्ता आहे ब्रह्मगिरी पर्वतावर जायचा. आणि ब्रह्मगिरी पर्वत जो आहे तो आपल्या म्हणजे एकदम पवित्र स्थान आहे, कारण इथे आपले जे भगवान शिवशंकर आहे त्यांच्या जटांचे निशाण आहेत. वरती जटा मंदिर आहे तिकडे, म्हणजे प्रॉपर असं म्हणजे कातळावरती जटांचे निशाण आहेत. आणि जी गंगा गोदावरी नदी आहे तिचं उगमस्थान पण वरतीच आहे. म्हणजे त्या गोमुखातून गंगा नदीचं आपलं जे गंगा गोदावरी नदी आहे तिचा उगम होतो. उगम होऊन ती नदी तिकडून विलुप्त होते आणि डायरेक्ट ती कुशावर्त कुंडात खाली जाऊन म्हणजे तिकडे तिचा उगम होतो. त्याच्यानंतर जो तिकडून जी नदी आहे ती डायरेक्ट आपला जो आपली जी शिवलिंग आहे त्र्यंबकेश्वर मंदिरात, तर त्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या शिवलिंगच्या इथे येते. आणि त्याच्यानंतर मग रामघाट वगैरे ते तिकडे आपली जी गंगा गोदावरी नदी ती जाते. तर डिटेलमध्ये व्हिडिओ आम्ही ट्रॅकिंग पण केलेलं आहे, मयूर भाऊ आम्ही सर्व आलेलो तेव्हा, तर त्याची पण तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, ती पण बघा. आणि हा जो पर्वत आहे समोर दिसतोय त्यालाच बोलतात ब्रह्मगिरी पर्वत. आणि ह्याला तुम्हाला ट्रॅकिंग करण्यासाठी 2 ते 2.5 तास लागतात, कारण थोडासा मध्ये अवघड पण ट्रॅकिंग आहे. आणि हे जे फॉरेस्टच्या एरियामध्ये असल्यामुळे इथे प्राणी वगैरे पण आहेत, पक्षी वगैरे पण आहेत. आणि म्हणजे एकदा तरी इकडं आले ना तुम्ही जाऊन बघा साक्षात तिकडे कातळात म्हणजे शंकराचे आपले भगवान शिवशंकरांच्या जटांचे निशाण आहेत. आणि हा असा आपला पवित्र पर्वत आहे. तर आता बाकीचं आमचं काय सर्व फिरून झालेलं आहे. आता बघू आम्ही इथून निघायचा विचार करतोय, कारण घरी जाऊन आम्हाला बाकीचे कामं पण आहेत, प्लॅन आहेत थोडेसे. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो, म्हणजे जेवण वगैरे घेतो, त्याच्यानंतर मग घरी जायला निघतो. तर तुम्हाला दाखवतो हॉटेलमध्ये थाली वगैरे काय आहे, कशी काय आहे. त्याच्यानंतर मग आपण मग निघूया घरी जाण्यासाठी, कारण दर्शन वगैरे तर आपलं प्रॉपर झालं आणि सर्व आपलं करून झालेलं आहे. आता दर्शन झाले आणि फिरलेलं तर आपण ऑलरेडी आहेच, तर फक्त आज दर्शन घेण्यासाठी झालेलो आहे. आणि नाशिक फिरायला खूप भारी आहे. आणि जे पंचवटी आहे, पंचवटीवरती पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. काळाराम मंदिर होईल, अजून आपलं जे सुपर्णखाचे जे नाक कापलेलं आहे ती जागा आपल्याला बघायची राहिलेली आहे. त्याच्यानंतर सीता मातेची गुफा राहिलेली आहे, ती आपण एक दिवशी येऊन डिटेलमध्ये कव्हर करणार आहे. तर मग बाकीचे जे आपले जुने व्हिडिओ आहेत ते नसतील बघितले कोणी ते बघा. आणि मग आता आम्ही चाललेलो आहे जेवायला, जेवून मग आम्ही निघणार आहे घरी जाण्यासाठी. तर मग डिटेलमध्ये एक नाशिकवरती व्हिडिओ येईलच, तर तोपर्यंत चला आता बघूया काय असेल, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन मी. तर काही आता फायनली घरी आलेलो आहे मी त्र्यंबकेश्वरवरून जाऊन भोलेबाबांचं दर्शन घेतल्यानंतर. तर आता मी तुम्हाला सांगतो की बजेट ट्रिप कसं करायचं त्र्यंबकेश्वरला. म्हणजे त्र्यंबकेश्वरचं दर्शन जर तुम्हाला एका दिवसात करायचं आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये करायचं आहे तर कसं करायचं, तर ऐका. तर सगळ्यात पहिला आपण जर मुंबई किंवा ठाण्यावरून जाणार असाल, म्हणजे कुठून पण ठाणे मुंबईपासून जवळपास कोणत्या स्टेशनवरून, तर तुमचं फक्त दर्शन 500 ते 550 रुपयात होणार आहे. म्हणजे जाऊन येऊन ट्रिप आणि खाऊन वगैरे पण त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आणि जर तुम्ही वस्तीसाठी जाणार आहे, स्टेसाठी जाणार आहे, तर तुमचे जास्तीत जास्त 1500 रुपये खर्च होणार, 1400 ते 1500 रुपये. तर आता मी सांगतो इथून जायचं कसं ते. तर आपण म्हणजे जायसाठी जर म्हणजे जाणार असणार, त्र्यंबकेश्वरचा प्लॅन करताय, तर जो निघायचा टाईम आहे तो रात्रीचा ठेवायचा. रात्री 11 ते 12 वाजता किंवा 10 वाजता आपल्या ठाण्यावरून किंवा मुंबई कल्याणवरून निघायचं. कोणतीही ट्रेन म्हणजे अवेलेबल असते. एक 1:15पर्यंत ट्रेन असतात, 10 वाजल्यापासून 1:15पर्यंत ट्रेन भेटणार तुम्हाला रात्री. ट्रेनमध्ये बसल्यानंतर 85 रुपये तिकीट आहे, 85 ते 80-85 रुपये तिकीट आहे सिंगल वेचं. आणि रिटर्न तुम्हाला 170 रुपयामध्ये रिटर्न भेटेल तुम्हाला. रिटर्न म्हणजे जातानाच नाही काढायचा, फक्त जाताना सिंगल वे काढायचा आणि येताना म्हणजे तुम्हाला कुठली ट्रेन भेटेल तुमच्या टायमिंगवर आहे निघायचा, त्याच्यावर तुम्ही करू शकता. म्हणजे जायचं तिकीट 85 रुपये, इथून गेल्यानंतर ती ट्रेन आपल्याला 3.5 ते 4 तासामध्ये त्र्यंबकेश्वरला म्हणजे नाशिकला उतरवते, नाशिक रोड या स्टेशनला. तर नाशिक रोडला उतरल्यानंतर तिथून आपल्याला जे गव्हर्नमेंटच्या बस आहेत, गव्हर्नमेंटच्या बस भेटतात किंवा म्हणजे प्रायव्हेट टॅक्सी पाहिजे तर टॅक्सी पण भेटतात. जर गव्हर्नमेंट बसने आपण जाणार असाल तर नाशिक रोड स्टेशनपासून त्र्यंबकेश्वर मंदिर 38 किलोमीटर आहे, 35 ते 38 किलोमीटर काहीतरी आहे डिस्टन्स. बसनी कमीत कमी 1.5 तास लागतो, कारण बस थोडीशी फिरून जाते. 1.5 ते 2 तास लागतात बसने जायला. आणि जर प्रायव्हेट टॅक्सी घेशाल तर 45 मिनिटामध्ये आपण पोचून जातो. तर बसचं जे भाडं आहे ते 55 रुपये आहे. तुम्ही टॅक्सीने जायचं आहे त्र्यंबकेश्वर मंदिरापर्यंत नाशिक रोडपासून, तर त्याचे तुम्हाला 100 रुपये चार्जेस करतात. 150 ते 200 बोलतात, थोडासा बार्गेन करायचं, 100-120 रुपयामध्ये पोचून जातो. आम्ही डायरेक्ट इको गाडीने गेलेलो, म्हणजे इकोच असतात ते टॅक्सी बोलल्यावरती, शेअरिंगमध्ये 100 रुपये घेतले होते. तर तिकडे पोचल्यानंतर म्हणजे बघा आता आपण 12ची ट्रेन पकडली, 12च्या ट्रेननंतर 4 वाजेपर्यंत नाशिक रोडला आलो. नाशिक रोड स्टेशनवरून नंतर आपण जे बस वगैरे किंवा आपलं जे टॅक्सी वगैरे घेतली, कमीत कमी आपण 5-5:30 वाजेपर्यंत आपण पोचलो त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेर पोचल्या पोचल्या आपण जायचं आहे आपला जो कुशावर्त कुंड आहे, कुशावर्त कुंडाजवळ जायचं. तिकडं जाऊन सकाळ सकाळचा मस्त स्नान वगैरे करायचा. स्नान करून झाल्यानंतर लगेचच तिकडून मंदिरात जायचं दर्शनासाठी, कारण सकाळच्या वेळेला गर्दी कमी असते आणि सकाळच्या वेळेला फक्त 1.5 ते 2 तासामध्ये तुमचं दर्शन होऊन जातं आणि एकदम चांगलं दर्शन होतं. त्याच्यानंतर म्हणजे 8-9 नंतर गर्दी वाढत जाते, कारण ज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंगपैकी एक आहे, तर क्राऊड अख्ख्या भारतामधून येते तिकडे पब्लिक. तर दर्शन झाल्यानंतर तुम्हाला बाहेर येऊन काय नाश्ता करायचा तर नाश्ता करू शकता. नाश्ता करून झाल्यावरती तुम्ही आजूबाजूला पण बाजारपेठ आहे, बाजारपेठमध्ये फिरू शकता. आणि बाजारपेठमध्ये फिरल्यानंतर प्रसाद वगैरे घेतल्यानंतर तुम्ही काम करायचं म्हणजे जेवायचं तिकडेच. आपल्या इथे म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाहेरच हॉटेल आहे, तिकडे तुम्हाला पाहिजे ते भेटेल जेवायला. व्हेजमध्ये ऑप्शन सगळं आहे, चायनीज पण आहे व्हेजमध्ये. आणि थाली म्हणजे तिकडे 100 रुपयापासून थाली आहे, 70 रुपयापासून थाली आहे. जर तुम्हाला बजेट ट्रिप करायची तर थाली खावा. थालीमध्ये पण चपाती, भाजी, भात, त्याच्यानंतर पापड, लोणचं वगैरे म्हणजे सर्व भेटतं आणि चांगलं जेवण असतं थालीचं पण, असं काय त्याचं काही ॲसिडिटी किंवा काय त्रास होत नाही. 100 रुपयामध्ये तुम्हाला थाली अवेलेबल आहे. आणि जेवण बिवून झाल्यानंतर मग तुम्हाला परत बस पकडायची आहे. म्हणजे समजा तुमचं दर्शन झालं 5:30 म्हणजे 6 वाजता तुम्ही दर्शनाला गेले, 8-9 वाजेपर्यंत दर्शन झालं, आल्यानंतर काय नाश्ता केला, त्याच्यानंतर काय फिरले, प्रसाद वगैरे घेतला, 11-12 वाजेपर्यंत तुम्ही जेवले, त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट निघायचं आहे. निघाल्यानंतर तुम्हाला 1 ते 1.5 तासामध्ये परत नाशिक रोड स्टेशनला जायला 85 रुपये लागतील, 85 ते 55 रुपये लागतील. म्हणजे जर प्रायव्हेट बसनी गेले, सॉरी प्रायव्हेट टॅक्सीने गेले 100 रुपये आणि गव्हर्नमेंट बसनी 55 ते 65 85च्या मध्ये पैसे पकडा. त्याच्यानंतर मग परत स्टेशनवर जाऊन तिकीट काढायचं. डायरेक्ट ठाण्यासाठी ट्रेन असतात आणि कंटिन्यू चालू असतात ट्रेन, त्याचे 85 रुपये तिकीट, म्हणजे जाऊन येऊन 85 ट्रेनचा तिकीट झाले 170 रुपये. आणि आपलं टॅक्सीचे म्हणजे नाशिक रोडपासून त्र्यंबकेश्वर येऊन जाऊन तुमचे होतात 200 रुपये, म्हणजे 400 सॉरी 370 रुपये झाले. हां, आणि त्याच्यानंतर तुम्ही का पाणी वगैरे घेणार त्याचे 20-30 रुपये पकडा, झाले 400 रुपये. त्याच्यानंतर मग तुमचे जेवायचे जे थाली वगैरे आहे त्याचे 100 रुपये पकडा आणि जे नाश्ता वगैरे करणार त्याचे 50 रुपये पकडा आणि का प्रसाद वगैरे घेणार त्याचे 50-60 रुपये पकडा. म्हणजे बघा 500 ते 550 रुपयामध्ये तुमचं फिरून आणि जेवण वगैरे होईल. आणि तुम्हाला काही शॉपिंग करायचे ते तुमच्यावर आहे, प्रसाद वगैरे घ्यायचा ते, म्हणजे बजेट ट्रिप आहे ना. 500 ते 550 रुपयामध्ये तुम्ही सर्व म्हणजे तुमचं दर्शन पण होतं आहे, त्याच्यानंतर तुमचं जेवण पण होतं आहे, नाश्ता पण होतं आहे, सर्व होते आणि तुम्ही परत घरी पण येत आहे. आणि जर तुम्ही स्टेला चाललेत तर स्टेसाठी तुमचा सेम शेड्यूल असणार आहे, फक्त तुम्हाला म्हणजे तिकडे फिरायला ब्रह्मगिरीवरती पण जायला भेटेल. जे शिवजटा मंदिर आहे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आणि याच्या आधी पण एक ब्लॉग बनवलेला आहे, शिवजटा मंदिर बघायला भेटेल ब्रह्मगिरीवर जाऊन, किंवा तुम्हाला वरती जर गोमुख कुंड बघायचं आहे ते पण तुम्ही बघू शकता, जे पण त्र्यंबकेश्वर मंदिराच्या जवळच आहे, त्याचं काही ट्रॅव्हलिंग लागत नाही, 5-10 मिनटं चालत जायला लागतात. तर मग जर तुम्हाला स्टेला जायचं आहे 1400 ते 1500 रुपये खर्च असणार, प्रोसेस सेम असणार जाऊन येऊन तुमची. रात्री बसायचं ट्रेनमध्ये 85 रुपये तिकीट आहे. नाशिक रोडला यायचं, नाशिक रोडवरून 100 रुपये टॅक्सीचे, आल्यावर कुंडामध्ये आंघोळ करायचा, दर्शन घ्यायचं, नाश्ता वगैरे करायचा, शॉपिंग करायची, नंतर मग तिकडे रूम घ्यायचा. नंतर मग तुम्ही पोचला पोचला रूम घेतला तरी पण चालतं. 700 ते 800 रुपयामध्ये तुम्हाला एका नाईटसाठी रूम भेटतो. आणि जर तुम्ही फक्त फ्रेश व्हायचं असेल तुम्हाला 200-300 रुपयामध्ये रूम भेटतं. जर तुम्ही स्टेसाठी जाल तर स्टेसाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण या सीझनमध्ये जो आहे डिसेंबर, नोव्हेंबर, जानेवारी, फेब्रुवारी थंडी असते नाशिकला आणि थंडीमध्ये तिकडची वाईब एक नंबर आहे आणि थंडी पण खूप असते. पण तिकडे जर त्र्यंबकेश्वर मंदिराचे तर जे वातावरण आहे थंडीमध्ये खूप म्हणजे खूप भारी आहे, खूप भारी वाटतं. लास्ट टाईम आम्ही स्टेसाठी गेलेलो, तर म्हणजे तुमचं स्टेचं हॉटेल वगैरे पकडून दुसऱ्या दिवशी तुम्ही जर परत यायला निघाल, हे सर्व करून तुमचं 1400 ते 1500 रुपयामध्ये रिटर्न होऊन जाईल विथ लंच आणि डिनर. जास्तीत जास्त 1500 रुपये पकडा बजेट ट्रॅव्हल करत असाल तर. मग कशी वाटली माहिती नक्की सांगा मला, कसं वाटलं माझा ब्लॉग. आणि ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला करा लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर आपले जे सबस्क्राईब म्हणजे व्हिडिओ बघतात त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, थोडाफार सपोर्ट करा. आणि कसा वाटला ब्लॉग सांगत जावा कमेंटमध्ये. आणि पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटेल मी तुम्हाला, तोपर्यंत चला बाय बाय, जय श्रीराम. आणि काही कोणाला डाऊट असेल, माझा इंस्टाग्राम ID आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन असतो, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करून विचारा काय म्हणजे कसं ट्रॅव्हल करायचं काय, आणि अजून काही म्हणजे इंस्टाग्रामवर नसेल होत तुम्हाला पॉसिबल मेसेज करण्यासाठी तर कमेंटमध्ये बोला, तिथे मी तुमचं नक्की आन्सर देईल कसं जायचं काय जायचं आणि तिकडचं काय तुम्हाला अजून गायडन्स पाहिजे असेल तर. आणि आपले जे जुने व्हिडिओ आहेत त्र्यंबकेश्वरचे जे डिटेलमध्ये बनवले आहेत, वणीची सप्तशृंगी देवी आहे, त्याच्यानंतर जे जटा मंदिर आहे आणि भोलेनाथांचं आपलं जे लास्ट वर्षी आम्ही दर्शन घेतलेलं आहे, स्टेसाठी गेलेलो, ते मजा वगैरे केलेली आणि सर्व नक्की बघा जाऊन. पहिला ब्लॉग माझा तिकडचाच होता त्र्यंबकेश्वरचा, तिकडून मी स्टार्टिंग केलेला ब्लॉगिंग. तर मग चला गाईज, बाय बाय, जय श्रीराम, भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. चला.